राज्यातील तिसरी मानाची पालखी म्हणजे संत तुकाराम महाराज यांची आणि या पालखीचं बीडमध्ये आगमन झालेलं आहे. अत्यंत उत्साहामध्ये वारकरी या पालखीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि ही पालखी बीडमध्ये पोहोचलेली आहे. पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होतीये. हे दृश्य आपण पाहतोय. मोठ्या संख्येनं वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि वारकऱ्यांचा उत्साह आपण पाहतोय. तर संत एकनाथ महाराज यांच्या पालखीचं बीडमध्ये आगमन झालंय.
पालखी सोहळ्यासाठी शासनाकडून औरंगाबाद जिल्ह्यामधून मेडिकल ऑफिसर बरोबर असतात, पाणी पुरवठा बरोबर असतो. पोलीस संरक्षणाची मागणी आम्ही अनेक वर्षापासून करतोय. पैठण ते पैठण पोलीस संरक्षण मिळावं, कारण सगळ्या पालख्यांना होम जो जिल्हा आहे त्यांचा त्या जिल्ह्यामधून पोलीस संरक्षण मिळतं. पण प्रशासना अनेक वर्षाची मागणी ती पूर्ण करत नाही. प्रत्येक जिल्ह्यातून पोलीस बंदोबस्त येतो, पण तो तात्पुरता असतो.